स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आगामी काळात ठाऊ घातल्या असल्याने आज शिवसेना शिंदे गट यांची आज आढावा बैठक आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी कार्यकर्त्यांना सूचना करण्यात सूचना करण्यात आल्या की येणाऱ्या आगामी निवडणुका खोपोली नगरपालिका, माथेरान नगरपालिका, कर्जत नगरपालिका, खालापूर नगरपंचायत तसं जिल्हा परिषद व जिल्हा परिषद वार्ड या निवडणुकीला आपण गटबाजी न करता सगळ्यांनी एकत्र येत स्थानिक स्वराज्य निवडणुकाला सामोरे जावा असं सूचना आमदार महेंद्र थोरवे यांनी सर्व शिवसेने शिवसैनिकांना देण्यात आल्या.
नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष रोशनीताई मोहीर देऊन स्वागत केलं जाते. प्रमुख संतोष शेठ भोईर यांना पुष्प.
यावेळी रायगड जिल्हा जिल्हाप्रमुख, संपर्क प्रमुख व तसं तालुका प्रमुख व सर्व शिवसैनिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने या आढावा बैठकीला उपस्थित होते.
आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, नगरपालिकांच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या साऱ्या निवडणुकींना सामोरे जाण्याच्या संदर्भात आजची शिवसेनेची आढावा बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. तसेच एकोणीस जून हा शिवसेनेचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. या संदर्भातसुद्धा कार्यकर्त्यांना सूचना केलेल्या आहेत आणि या येणाऱ्या निवडणुकांसंदर्भात कार्यकर्त्यांनी नव्याने मोर्चे बांधणी करावी, निवडणुकीची यंत्रणा कशा पद्धतीने वापरली गेली पाहिजे, पदाधिकारी काही ठिकाणी नसतील त्यांच्यात बदल केले पाहिजेत, नव्याने काही पदाधिकारी बदल करायचे असतील ते बदल करावेत, अशा कार्यकर्त्यांना सगळ्यांना या आढावा बैठकीच्या माध्यमातून सूचना केलेल्या आहेत. तेरा तारखेला खोपोली शहरामध्ये शिवसेनेचा मेळावा त्या ठिकाणी होणार आहे. या मेळाव्याला सुद्धा कार्यकर्ते मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात सुद्धा कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने आढावा बैठकीच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना शिवसेनेचं सोबल वाढवावं अशा सूचना कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत.
अ, साहेब, एक दुसरा प्रश्न आहे.